हे पूर्ण प्लास्टिकचं जे जाळं आहे ते भरलेलं आहे, त्याच्यावरच झालेले आहेत कपडे. बास बेटा, आता मी दुसरं काहीतरी घेऊन येते जेणेकरून उरलेले कपडे ठेवता येईल. आपल्यावरचा एट्टी पर्सेंट लोड जो आहे तो कमी होतो आहे. घरी बसले आपण माहेर पण अनुभवतो आहे.
अरे मम्मी, आजी बाबा कधी झाले तर नाही, मग गेला ना आजी बाबा आपल्याकडे.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. होम मेकर विधू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. एका ताईंची मला कमेंट आली होती की dishwasher जो आहे त्याच्यासाठी जो लागणारा वेळ आहे तो खूप जास्त आहे आणि त्यापेक्षा हाताने पटकन भांडी घासून होती. काही अंशी बरोबर आहे, पण ज्या वेळेला जसं मी मागे नमूद केलं की इतर आपण काही काम करत असलो तर जी दुसरी कामं असतात त्यावेळेला आपण dishwasher आधी लावून ठेवलं तर त्यामुळे तो जो वेळ आहे तो आपला वाचतो आणि dishwasherमधली भांडी होईपर्यंत आपण इतर कामं करू शकतो. तर त्याबद्दलच माझा आजचा व्हिडिओ आहे. चला पटापट मी तुम्हाला दाखवते की dishwasherमध्ये भांडी लावल्यानंतर मी काय काय काम करू शकते. तर आता बेसिनमध्ये सकाळपासूनची एवढी भांडी आहे, तर मी आता पटापट दाखवते की यातली कुठली कुठली भांडी मी टाकणार आहे घासण्यासाठी. पहिली सर्वात पहिल्यांदा कढई बघून घ्या. ही भाजीची कढई आहे. सकाळी मुळ्याची भाजी यामध्ये केलेली होती, तर पण मावेल तसं. चहाचा आहे, हा पण कप चहाचाच आहे. उलथणं आहे भाकरी केलेलं, हे गाळणं आहे. आता हा रेवाचा टिफिन आहे. तर वरचं झाकण जे आहे ते प्लास्टिकचं आहे, ते नाही टाकू शकत. उलथण आहे परत हे चमचा. त्यानंतर ऋषिकेशचा टिफिन आहे, त्याच्यामधला हा भाग टाकू शकते. याचं झाकण पण प्लास्टिकचं आहे, ते मी नाही टाकत आहे. सकाळी पोहे बनवलेले होते. साईचं दुधाचं पातेलं आणि हे चहाचं पातेलं आहे. हे जेवलेलं ताट आहे. ते प्रोग्राम सिलेक्ट करते. One hour thirty minute by default आलेला आहे आणि इथे ऑन करते. तर मशीन चालू झालेली आहे.
तर आता अर्धी लादी पुसून झालेली आहे आणि रेवाला पाहिजे होते चुरमुऱ्याचा खाऊ, तिला चुरमुरे दिलेले आहेत आणि आता ती खेळते आतमध्ये. पण थोडंसं हायड्रेट ठेवा म्हटलं स्वतःला, कारण आता फेब्रुवारी जसा चालू झाला तसा थंडीचा भर कमी झाला आहे आणि सारखी तहान तहान लागते. निवांतपणे बसून एक दोन मिनटं पाणी पिऊया. बेटा मला पुसू दे ना, पटपट आवरू दे बेटा,
नाही मम्मी, मी आले.
तू छोटी आहे ना, छोट्या मुलांनी काम नाही करायचं.
मम्मी
दे बेटा.
मम्मी मम्मी तू थकली जाते ना मम्मी, काम करते ना.
हम्म नाही मी नाही थकली आहे, मी मी फ्रेश आहे.
नाही मम्मी, मी सगळं काम करणार. तू किती थकते ना.
नाही मी नाही दमत बाळा.
नाही मम्मी, आजी बाबा काय काय काम नाही करत ना, आजी बाबा लादी पण नाही पुसत ना, म्हणून मी लादी पुसते.
अच्छा झालं. आजी बाबा कुठे आहे बेटा? आजी बाबा नाही आता.
अरे मम्मी, आजी बाबा पहिले झाले तर नाही, मग गेला आजी बाबा आपल्याकडे.
आजी बाबांनी कशाला पुसायला पाहिजे, आपण पुसायचा है ना.
नाही मम्मी, तू पुसू नको, मी पुसाले सगळं काम.
मी आहे ना. बास बेटा, thank you thank you, मला खूप मदत केली.
नाही मम्मी, अजून करायचे तू.
नको, वेळ होईल मग उशीर होईल.
मम्मी तू काम कर, लादी पुसून.
हा हा तू बस आतमध्ये. तू चुरमुरे खाते?
हा.
चुरमुरे खाते ना? हा चल,
नाही मम्मी, शेव.
शेव खाते, चालेल ठीक, शेव.
जर एक्स्ट्रा कपडे काढले होते मी धुण्यासाठी, तर काही कपडे हाताने धुवायचे होते, काही कपडे मशीनला लावायचे होते, ते सगळे झालेले आहेत आणि वाळलेले सुद्धा आहेत. तर मी आता पटकन हा गठ्ठा आवरायचा आहे. तर त्याआधी मग मी थोडासा म्हटलं रिफ्रेश करूया स्वतःला आणि थोडासा चहा घेऊया. चहा पिला की कसं एक मानसिक असतं खरं तर ते, की एनर्जी येते. तर जास्त नाही पण दिवसातून दोनदा तरी चहा मला लागतोच. आणि असं खूप जास्त चहा पिला की मला सुद्धा तोंड येतं आणि उष्णता होते म्हणतात चहाने सुद्धा. कधी वेलदोडे घालते आणि तुळ तुळशी आल्याचा चहा करते, कधी असं चेंज करत राहते, म्हणजे एकाच गोष्टीची आपल्याला सवय होऊ नये. आणि गवती चहासुद्धा मला खूप आवडतो, जेव्हा केव्हा मिळतो गवती चहा तेव्हा घेऊन यायला सांगते यांना. आता चहा झालेला आहे. तर मी एक जाळं घेऊन आलेली आहे भांड्यांचं, त्याच्यामध्ये ठेवते कपडे पटापट. प्लास्टिकचं जे जाळं आहे ते भरलेलं आहे, त्याच्यावरच झालेले आहेत कपडे. बास बेटा, आता मी दुसरं काहीतरी घेऊन येते जेणेकरून उरलेले कपडे ठेवता येईल. तर मी इथे येईपर्यंत रेवाने बघा सगळे कपडे अस्ताव्यस्त कपडे काढून टाकलेले आहेत. नंतर हा एवढा मोठा टब सुद्धा भरून कपडे झालेले आहेत.
मम्मी तुझे
तर बघा मशीन चालू आहे अजून आणि आम्ही इथे मस्त खेळायला सुद्धा आलेलो आहे. तर रेवाचं असं म्हणणं इथे चढताना मी तिचा व्हिडिओ काढू. अरे वा, तुला भीती नाही वाटत? भीती नाही वाटत?
एक कुठे भीते वाटते.
नाही वाटत तिला भीती. ओ दबंग आहे रेवा आहे ना. हम्म.
हळू हळू. हम्म हा, वाकू नको, वाकू नको, पडशील, वाकू नको. हा बेटा. ए दादा, बाजूला हो. ये रेवा आली इकडे. सावकाश हा, स्ट्रॉंग आहे. हम्म. अरे वा वा वा. सहा, हा सात. हा पण चला चला चला, घाबरायचं नाही. अरे वा, अरे वा, क्या बात है, मस्त. नाही, मैं ऐसे नहीं करूंगी. हा, ह्याच्यावर याच्यावर ये ना, इथे गोल फिरायला, असं गोल फिरायला, हे चक्रावर, ह्याच्यावर नाही येत. हा बेटा. हम्म, इथे तिरपी रेष आहे. हे बघ, इथे काढ, इथे उभी रा उभी रेष काढ. हा, अशी अशी उभी रेष. हम्म, काढ तू स्वतः काढ. नाही, आडवी नाही, इथे आडवी काढायची. इथे उभी उभी काढ पहिले. ह्या उभी रेषा काढ. हा, उभी रेषा काढून घे. आता इथे मशीनमधली भांडी झालेली आहे. ते बघा, आपण चहाचे कप ठेवलेले होते, पेला ठेवलेला होता. त्यानंतर त्यानंतर इथे उलथणं, चमचा, मोठी कढई होती, ती पण एकदम स्वच्छ निघाली. टिफिन होते दोन, पातेली होती इथे. दुधाचं पातेलं बघा, एकदम स्वच्छ निघालेलं आहे, कुठेच काही राहिलेलं नाही. हे सुद्धा पोह्याचं पातेलं होतं. आणि बाकीचे सगळे क्लीन.
तर तुम्ही बघितलं, मी संध्याकाळी मशीन लावलेली होती, ज्यामध्ये मी दिवसभराची भांडी ठेवलेली होती. शक्यतो मी दिवसभराची भांडी ठेवत नाही आणि संध्याकाळचीच भांडी फक्त मशीनमध्ये घासते, पण खास तुम्हाला दाखवण्यासाठी मी सकाळपासूनची भांडी थोडी ठेवलेली होती मशीनमध्ये लावण्यासाठी. ती भांडी जेव्हा मी मशीनमध्ये लावली आणि त्यानंतर घर आवरलं, त्यानंतर सगळी लादी पुसून घेतली, कारण केर तर आधीच झालेला होता. कपड्यांच्या बघितलं तुम्ही घड्या घातल्या, एक जाळी आणि एक टब भरून कपडे होते, तेवढ्यांच्या मी घड्या घातल्या. त्यानंतर रेवाला थोडा वेळ संध्याकाळी बाहेर खेळायला नेलं. खेळून आल्यानंतर मी तुम्हाला स भांडी जेव्हा थंड झाली तेव्हा तुम्हाला मी दाखवलं की भांडी सगळी झालेली आहे. काही प्रोग्राम आहे सेट असतो मिनिमम दीड तासाचा, तर त्या दीड तासामध्ये माझी एवढी सगळी दुसरी कामं झाली. मशीनमध्येच भांडी होती आणि ती मी रेवाला सुद्धा बाहेर घेऊन जाऊ शकले. जेव्हा आपण मेडवरती डिपेंड असतो तर सगळ्याच मेड अशा नसतात की ज्यांच्यावर आपण पूर्णपणे घर सोडून जाऊ शकतो, हे सगळं हे सर्वांना माहितीच आहे. मेडचा सुद्धा एक टाईम फिक्स असतो, त्या टाईमलाच ती व्यक्ती येणार आणि तेव्हासुद्धा आपल्याला काही गोष्टी त्यांना सांगायला लागतात, तांबे पेले ह्याच्याने घासायचे किंवा तांबे पेले आपण आधी घासून घेतो, असं तर प्रत्येकाकडे वेगळी पद्धत असू शकते. तर याच्यामध्ये डिपेंडन्सी आहे सगळ्यात महत्त्वाचं. डिपेंडन्सी येस ऑफकोर्स दीड तास हा खूप जास्तच वेळ आहे ताई तुम्ही जो म्हणालात तो, पण त्या दीड तासामध्ये आपली इतर अनेक छोटी मोठी कामं होतात आणि डिपेंडन्सी जी आहे मेडवरची ती कमी होते आपल्या वेळेप्रमाणे. म्हणजे आता समजा मला वाटलं की मी चार वाजता भांडी लावू तर मी चार वाजता भांडी लावू शकते. समजा मला असं वाटलं की मी रात्री दहा वाजता भांडी लावू तर मी दहा वाजतासुद्धा लावू शकते. पण मेडचं असं नाही, त्यांचा एक टाईम फिक्स्ड असतो आणि त्यावेळेलाच ते येणार आणि त्यावेळेलाच आपल्याला तेवढी भांडी ठेवून द्यायला लागतात आणि मेड येऊन गेल्यानंतर जी काही भांडी पडतात ती आपल्यालाच हाताने घासायला लागतात. त्यामुळे आपण असं समजू शकतो की आपल्यावरचा एट्टी पर्सेंट लोड जो आहे तो कमी होतो आहे. घरी बसल्या आपण माहेर पण अनुभवतो आहे, कारण बऱ्याच अशा बायका आहेत जेवण बनवायला कंटाळा येत नाही, पण जेवण बनवल्यानंतर जो भांड्यांचा ढिगारा पडतो त्याचा जास्त कंटाळा येतो. तर त्यासाठी आपण असं म्हणू शकतो आपल्याला घर बसल्या माहेर पण देते ही मशीन, कारण त्यासाठी वेगळं माहेरी जायची गरज नाही. आणि सगळ्या माहेरी जरी गेलो आपण तरी आपल्या भाऊजाईने जेवण बनवलं आहे तर आपल्याला भांडी तरी घासणं असतंच. तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, जाण्यायेण्याचा खर्च असतो, ऑफकोर्स भेट होते आपल्या माहेरच्या प्रिय माणसांची, पण जर ही मशीन आपल्याला घरी बसल्यास जर आपला एटी नाईंटी पर्सेंट लोड कमी करत असेल तर का नाही, थोडा वेळ जास्त घेते ते आहेच, पण त्या वेळामध्ये आपली इतर कामं होतात. सांगण्याचा जो उद्देश आहे तो फक्त हाच आहे. आणि पुन्हा एकदा मी अजिबात फोर्स करत नाही आहे किंवा प्रमोट करत नाही आहे कुठलाही ब्रँड कि किंवा कुठलीही वस्तू. ही प्रत्येकाची आवडनिवड आहे, चॉईस आहे. बऱ्याच वर्षांपूर्वी बघा ना, वॉशिंग मशीन असावी का असंही लोकांना वाटत होतं, कारण बऱ्याच लोकांना कपडे आपटून किंवा धोक्याने आपटून कपडे धुवायची सवय होती किंवा काही लोक पाट्यावरती चोळून कपडे धुतात. पण आपल्याला कळतं की त्याच्यामुळे कपड्यांचंच आपल्या लाईफ खराब होत आहे. मला एवढंच म्हणायचं की प्रत्येक गोष्टीचे प्रोज आणि कॉन्स दोन्ही आहेत, तर आपल्याला जे वाटतं ते करावं. आणि असं म्हणतात ना की ऐकावे जनाचे करावे मनाचे. शेवटी आपल्या मनाला वाटेल ते आणि तेच योग्य आहे. इतर कोणी काही सांगू देत, मी सांगू दे किंवा अजून कोणी काही सांगू दे. एवढीच एक शंका दूर करायची होती आणि आजचा vlog मी इथेच एंड करते. आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही मला कमेंट केल्याबद्दल, ज्यामुळे मी हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पुन्हा बनवू शकले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.